राज ठाकरे को बोला क्या इधर? क्या बोला राज ठाकरे को? क्या बोला? क्या बोला?
हाँ, राज ठाकरे क्या बोलेगा?
क्या बोला?
नहीं, क्या बोलेगा?
हाँ, पक्का?
हाँ, पक्का. क्या बोल रहा हूँ?
इसलिए तुम लोग भैया क्या बोला तुम? राज ठाकरे का क्या बोला? बोल ना क्या?
हाँ, क्या?
बोल बोल.
क्या बोला? बोला.
आपण एक जर व्हिडिओ पाहिला असेल, त्या व्हिडिओमध्ये हा जो उत्तर भारतीय, काय ना तुझं?
जमुना प्रसाद.
बोला राज ठाकरे को बोला क्या इधर? क्या बोला राज ठाकरे को? क्या बोला? क्या बोला?
हाँ, राज ठाकरे क्या बोलेगा?
क्या बोला?
नहीं, क्या बोलेगा?
हाँ, पक्का?
हाँ, पक्का. क्या बोल रहा हूँ?
इसलिए तुम लोग भैया क्या बोला तुम? राज ठाकरे का क्या बोला? बोल ना क्या?
हाँ, क्या?
बोल बोल.
क्या बोला? बोला.
हा, राज ठाकरेला टीव्ही देत होता. आता आता व्हिडिओ चालू केला त्याच्या तुम्ही काहीतरी करा आता. कुठे राहतो तू? कुठे राहतो?
तू क्या बोले पहले बता.
तू साहेबाला काय बोललो?
तू भी क्या बोला?
साहेबाला काय बोललो?
काय बोला तुम्ही? नाही नाही नाही, काय बोला तुम्ही? काय तू काय बोला तुम्ही?
काय तू गेला?
हा जो उत्तर भारतीय, काय ना तुझं?
जमुना प्रसाद.
जमुना प्रसाद. ह्याने काय केलंय, याच्या गाडीमध्ये एक आमचा मराठी पॅसेंजर बसला होता आणि त्याला बोलतो, मराठीमध्ये बोलत नव्हता आणि त्याने ह्याला जाब विचारलं तर हा बोलतो, "राज ठाकरे मेरा क्या?" याला आता आम्ही मनसे प्रसाद तर दिलेलाच आहे. हा, आता तू इथे सर्वांसमोर माफी माग.
साहेब, मी सर्व साहेबांना माफी मागतो. माझी चुकी आहे. मी तुझ्या पाया पडतो, मला माफ करा.
बोल, राज साहेब ठाकरे मला माफ करा.
राज ठाकरे साहेब, मला माफ करा.
अमित साहेब ठाकरे, मला माफ करा.
पाया पडतो.
याच्या पुढे मी असं कधी करणार नाही मराठी माणसांवर आणि कोणावरही असं काही बोलणार नाही उलट.
पुढे काय नाही करणार.
ठीक आहे, जय महाराष्ट्र बोल.
जय महाराष्ट्र.
मुंबईत मुजोर रिक्षा चालकाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी चांगलाच चोप दिलाय. ही घटना मुंबईच्या पूर्व उपनगरातील मुलुंडमध्ये घडली. "राज ठाकरे मेरा क्या करेगा?" असा सवाल विचारत मराठी बोलण्यास नकार देणाऱ्या उत्तर भारतीय रिक्षा चालकाला मनसैनिकांनी शोधून काढलं आणि त्याला मारहाण केली. यानंतर रिक्षा चालकानं माफी मागितली. अशी चूक पुन्हा होणार नाही असं म्हणत रिक्षा चालकानं हात जोडले. मुलुंडमध्ये रिक्षा चालवणाऱ्या उत्तर भारतीयाशी प्रवासी मराठी भाषेत बोलत होता. त्यानं रिक्षा चालकाकडे मराठी बोलण्याचा आग्रह धरला. मराठी बोलण्यास रिक्षा चालकानं ठाम नकार दिला.